शशिकांत शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रकांत खन्ना तुम आगे बढ़ो.
तुम्ही फक्त हल्ला बोल मला. शेतकऱ्यांसाठी वहां से बोल, हल्ला बोल, यहाँ से बोल, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे दादा, हल्ला बोल, बोल मेरे चाचा, हल्ला बोल, यहाँ से बोल, हल्ला बोल, वहां से बोल, हल्ला बोल, बोल मेरे बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, मोदी पे हल्ला बोल, मोदी पे हल्ला बोल, भाजप पे हल्ला बोल, युती पे हल्ला बोल.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कर्जमाफी आमच्या हक्काची, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, वहां से बोल, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे
भाऊ, लाईव्ह चालू आहे.
यहाँ से बोल, हल्ला बोल, वहां से बोल, हल्ला बोल, बोल मेरे बोल.
अरे दादा, बाजूला व्हा.
कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही?
या ठिकाणी चांगली आसन व्यवस्था करण्यात आली आहे.
नहीं, चलेगी, नहीं चलेगी.
या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय राजूभैया टोपे, तरुण नेतृत्व माननीय रोहितदादा पवार,
बोला, दुष्काळ जाहीर करा. अरे या बाप लेकाचं करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बुलंद आवाज, बुलंद सूर म्हणून आपण ज्यांना ओळखतो असे सन्माननीय खासदार माननीय खासदार निलेशजी लंके साहेब, युवकांचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय महबूबभाई शेख,
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून झालेल्या पावसाच्या जाग येत नाही.
आपल्या सर्वांचे लाडके भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय चंद्रकांत दानवे साहेब, सन्माननीय युवा नेते सुधाकरअण्णा दानवे, बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय बबलूजी चौधरी,
या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागामध्ये मोर्चे निघतात. नाशिकच्या मोर्चानंतर आज चंद्रकांत दानवेंच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला भोकरदनचा. सत्तेमध्ये असणारी लोक लक्ष देत नाही. आता शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. हा शेतकरी जाब विचारतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निसारजी देशमुख साहेब,
जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रातला चक्का जाम करायचा.
सन्माननीय पंकज नाना रेवाळे,
हा.
सन्माननीय जगन्नाथजी काकडे साहेब,
अजून पंचनामेच चालले, तारीख पे तारीख चालले.
सुनीलजी भुसाळा साहेब,
पंचनामे ड्रोननी करणार, रेंज येत नाही तर ड्रोननी काय करणार आहात? ऑनलाईन काय करणार आहात?
सन्माननीय माजी आमदार संजयजी वाकचौरे साहेब आणि सर्व प्रमुख नेते मंडळींचं या ठिकाणी अवघ्या काही मिनिटात आगमन होणार आहे.
आमचं म्हणणं आहे सरसकट कर्जमाफी द्यावी आणि त्याप्रमाणे कर्जमाफी तर करा, 50,000 एकरी मदत दिली पाहिजे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या आज या निवेदनात ते देतोय.
तरी आपण सर्वांनी स्थान बनवायचे आहे.
आता भोकरदन झाला की अजून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन होईल आणि हे आंदोलन पेटणार आहे.
मी विनंती करतो माजी आमदार सन्माननीय वाकचौरे सरांना की त्यांनी मंचावर स्थान बनवावं.
12 तारखेपर्यंत निर्णय झाला नाही तर आंदोलन तीव्र होईल.
पत्रकारांची आसन व्यवस्था मध्ये करण्यात आली आहे, तरी सर्व पत्रकार बांधवांनी मध्ये स्थान बनवायचं आहे.
सरकारची खुर्चीच खाली करायचा इशारा आहे.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल, बीजेपी पे हल्ला बोल. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, बीजेपी पे हल्ला बोल. अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
आपण ज्यांची आतुरतेने या ठिकाणी वाट बघत होतो, त्यांचे आगमन अवघ्या काही क्षणात या ठिकाणी होणार आहे.
अरे जाहीर करा, जाहीर.
माझे दोन्ही तालुक्यातले प्रमुख कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, मंचावर कृपया करून जे VIP आलेले त्यांच्यासाठीच आसन व्यवस्था करण्यात आली आहे. माजी कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, परत नका यावेळी खाली जा म्हटल्याचा अपमान होणार.
हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे
भाऊ, लाईव्ह चालू आहे.
यहाँ से बोल, हल्ला बोल, वहां से बोल, हल्ला बोल, बोल मेरे बोल.
अरे दादा, बाजूला व्हा.
कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही?
ओम डेकोरेशनच्या वतीने या ठिकाणी चांगली आसन व्यवस्था करण्यात आली आहे. तरी आपण सर्वांनी आपापल्या जागेवर स्थान करायचे आहे. या ठिकाणी असे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय राजेशभैया टोपे, तरुण नेतृत्व माननीय रोहितदादा पवार,
बोला दुष्काळ जाहीर करा. अरे या बाप लेकाचं करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बुलंद आवाज, बुलंद सूर म्हणून आपण ज्यांना ओळखतो असे सन्माननीय खासदार माननीय खासदार निलेशजी लंके साहेब.